गरीबाचं असेल, मजुराचं असेल, सर्वसामान्य घटकापर्यंत मला कोणीतरी त्याचं दुखणं सांगावं ही मानसिकता जी आमदाराची आहे, ते मंगेश चव्हाण आहेत.
वा वा वा, क्या बात है, वा.
मनापासून मी या जिल्ह्यातला माणूस असल्यामुळं थोडंसं जवळून परिचय आहे. आनंद वाटला, समाधान वाटलं हे चित्र बघून. मी मनापासून या फाउंडेशनला, या संपूर्ण यशस्वी कार्यक्रम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भूषण दादा, तुम्हाला प्रणाम आहे. तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रातलं भजन वैभव इथं उपस्थित आहे. या चिमुकल्यांना व्यासपीठ उपलब्ध झालं. सर्वसामान्य लोकांपर्यंत ज्ञानोबाराय तुकोबारायांचे विचार पोहोचवण्याचा मानस आमदार साहेबांच्या मनात आला, फाउंडेशनच्या मनात आला आणि त्यातला खारीचा वाटा नियोजनाचा तुम्ही उचलला. दोन चार पावलं ही सगळी मंडळी माझ्या बाप्पाकरता टाकत इथपर्यंत आले. मी विश्वासानं सांगतो तुम्हाला, तुम्ही जर 10 दिवस दोन चार पावलं गणपती बाप्पा करता टाकत येत असाल तर संकट काळामध्ये हाच बाप्पा हजारो पावलं टाकत तुमच्या दारात तुमच्या मदतीला धावून येईल. हे कृपेचं दैवत आहे, हे साम्राज्याचं दैवत आहे, हे समाधानाचं दैवत आहे, हे सुखाचं दैवत आहे, हे आनंदाचं दैवत आहे, हे चिरशांतीचं दैवत आहे, हे बुद्धीचं दैवत आहे, हे विवेकाचं दैवत आहे, हे ज्ञानाचं दैवत आहे, हे प्रेमाचं दैवत आहे. लहानपणापासून या जिल्ह्याची अनुभूती घेत असताना जगाला सांगणं वेगळं आणि जगाचं ऐकून घेणं वेगळं. त्या सामूहिक दरबाराच्या माध्यमातून असेल, वारकऱ्यांकरता पंढरीला नेलेल्या ट्रेनच्या माध्यमातून असेल, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकात उभारलेल्या पूर्णाकृती पुतळ्याबद्दलच असेल, कष्टकऱ्याचं असेल, गरीबाचं असेल, मजुराचं असेल, सर्वसामान्य घटकापर्यंत मला कोणीतरी त्याचं दुखणं सांगावं ही मानसिकता जी आमदाराची आहे, ते मंगेश चव्हाण आहेत.
वा वा वा, क्या बात है, वा.
मनापासून आनंद आहे. या गादीवरून कोणाची स्तुती करणं फारसं शक्य होत नाही, पण मामासाहेब त्यांच्या चरित्रामध्ये लिहितात, या गादीवरून कोणाची स्तुती करू नका, पण वस्तुस्थिती सांगितल्याशिवाय राहूच नका. हे एकमेव व्यासपीठ तेवढं आहे.